इचलकरंजी महापालिकेनं शहराचा प्रारूप विकास आराखडा मंजुरीसाठी मुदतीत शासनाला पाठवला नसल्यानं ही योजना कालबाह्य ठरली आहे. आर्थिक व्यवहार करून यातील एकशे पंचवीस आरक्षणं वगळण्याचा घाट प्रशासनानं घातल्याचा आरोप माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी इचलकरंजीतील पत्रकार परिषदेत केला. तसंच शहराच्या विकासासाठी आरक्षण प्रक्रिया पूर्ववत करावी आणि तातडीनं विकास योजना मंजूर करावी, अन्यथा न्यायालयात धाव घेण्याचा इशाराही मोरबाळे यांनी दिला. इचलकरंजी शहरासाठी एकोणीसशे चौसष्ट ते दोन हजार बारा पर्यंत सहा वेळा विकास योजना अस्तित्वात आल्या. महापालिकेनं नव्यानं बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रारूप विकास योजनेचं जाहीर प्रकटीकरण करून आरक्षणाबाबत हरकती सूचना मागवल्या होत्या. नगररचना अधिनियम कायद्यानुसार या सूचना प्रसिद्ध झाल्यापासून एक वर्षात शासनाकडे मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवणं आवश्यक होतं. मात्र प्रशासनानं तो प्रस्तावच पाठवला नाही. आपत्तीजनक स्थिती असल्यास शासनाकडून या योजनेसाठी मुदतवाढ घेता येते, मात्र अजूनही मुदतवाढीसाठी प्रस्तावही पाठवला नाही. यामागील गौड बंगाल काय, असा सवाल करत मोरबाळे यांनी या विकास योजनेतून एकशे पंचवीस आरक्षणं नियमबाह्य आणि बेकायदेशीरपणे आरक्षण वगळण्याची शिफारस केली असल्याचा आरोप केला. आर्थिक व्यवहार करून अशा प्रकारे आरक्षणं वगळल्यास भविष्यात नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यात अडचणी येणार आहेत. त्यामुळं आरक्षण कायम ठेवण्याबाबत तसंच प्रारूप विकास आराखड्याचा प्रस्ताव पाठवण्यास दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांसह संबंधित विभागाकडे केल्याचंही त्यांनी सांगितलं.
बारा तीन दोन हजार चोवीस रोजी ती विकास योजनेचा मसुदा तयार झाल्यानंतर त्यामध्ये हरकती सूचना घेणे, कारण M R T P act एकोणीसशे सहासष्टमधील कलम अठ्ठावीस एकनुसार एक वर्षाच्या आत शासनाकडे ते प्रस्ताव पाठवायला पाहतो, परंतु आज अखेर प्रशासनानं त्यावर कुठलीही कारवाई केलेली दिसून येत नाही. ह्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं मला वाटतंय, कारण जवळजवळ एकशे पंचवीस आरक्षणे वगळण्याची शिफारस शासनानं केलेली आहे. एकोणीसशे सहासष्टपासून आजपर्यंत सहा विकास योजना अस्तित्वात आल्या आणि त्या विकास योजनेमध्ये वेळोवेळी सुधारणा करणे आणि नागरिकांना त्यांच्या भू भूसंपादन करून त्याचं रक्कम अदा करणे हे जरुरी होती, परंतु अद्याप त्याला हे दिलं नाही.
आरक्षण वगळण्यासाठी काही मंडळींकडून मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार सुरू असल्याचा आरोप मोरबाळे यांनी केला. यावेळी ॲडव्होकेट रागिनी मोरबाळे, अमित सावंत उपस्थित होते.